नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण शाबू न शिजवता त्याच्या पापड्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं काय केलं आहे, एक ग्लास एका ग्लासच्या माप घेतलं आहे. एका ग्लासनी ना एक ग्लास भरून शाबू घेतला आहे आणि त्याच ग्लासाने 5 ग्लास पाणी घेतलं आहे. त्याचं म्हणजे बरोबर हे होतं, बरोबर त्याचं माप आहे, त्याच्यामुळे 5 ग्लास पाणी आहे ना ते गरम गॅसवर गरम करायला ठेवलं आहे आणि तोपर्यंत शाबू मोजून घेतला. 1 ग्लास शाबू घेतला आहे आणि 5 ग्लास आपलं पाणी ठेवलं आहे गरम करायला. ते गरम म्हणजे उकळून द्यायचं आहे आपल्याला, ते पाणी खळखळ उकळलं पाहिजे. त्याच्यावर झाकण ठेवलं आहे, उकळून दिलं आहे. आता बघितलं थोड्या वेळाने उकळलं का नाही, तर आपलं पाणी खळखळ उकळलं आहे. आता ते पाणी खळखळ उकळलं का नाही, आपल्याला त्याच खळखळ उकळत्या पाण्यातच आहे ना आपल्याला शाबू टाकून द्यायचा आहे. बघा शाबू टाकून दिला त्याच्यामध्ये, त्या पाण्यामध्ये. आता त्याचा आपण गॅस बंद करायचा, तर त्याला काहीच करायचं नाही, हे आपल्याला संध्याकाळी करून ठेवायचं आहे. तर शाबू टाकला आणि भिजून दिलं आहे. हे रात्रीच्यालाच भिजू घालायचं असं, आणि सकाळी उठलं का बघायचं, ते झाकण ठेवायचं. गॅस बंद केला आहे, थोड्या वेळ वाफ जाऊन दिली त्याची आणि बंद झाकून ठेवलं आहे. आता हे बघावं होतं आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळीच उघडायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, बघायचं शाबू भिजलाय का नाही. आपण हलवून हे केलं नाही, बघा शाबू एकदम चांगल्या प्रकारे भिजलाय, कसलाच म्हणजे असं हे राहिलेलं नाही आहे, कच्चा म्हणते तसं नाही आहे, भिजलाय. आता त्याला काय करायचं, आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि त्यात पाणी नाही टाकायचं आणि काहीच नाही, जेवढं पाणी टाकलं होतं ना तेवढंच बघा तेवढ्याच ह्याच्यामध्ये ते मिक्सरमधून काढून घ्यायचं. त्याची चांगलं बारीक पेस्ट करायची त्याची, एकदम बारीक, आपल्याला शाबू राहिला नाही पाहिजे त्याच्यात. बारीक पेस्ट केली का नाही त्या पापड्याची चव वेगळीच लागते, त्याच्यामुळं बारीक पेस्ट करून घेतली आहे. एवढं एक केलं मी, आता सगळं करून घेते एकदा. आणि एका ग्लासाच्या भरपूर पापड्या होत्या आता, म्हणजे माप अंदाज आपल्याला तोच आहे ना एका ग्लासाच्या. एवढं करून सगळं करून घेते मी बाकीचं. तर बघा एवढं झालेलं आहे. ते घट्ट म्हणजे असं घट्ट लई घट्ट नाही, लई पातळ पण नाही आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ 2 चमचे टाकले मी, मीठ 2 चमचे बाद झालं त्याला मीठ. मीठ टाकून सगळं एकदा हलवून घेतलं हे मिश्रण. आणि आता ते हलवून घ्यायचं आणि आपल्याला ना कागदावर घालायचं, प्लास्टिकचा जो कागद असतो का त्याच्यावर घालायचं आहे. मग पळीनेच घालायचं, त्याला काही हे नाही. एक पळी अर्धी पळी घेतली, टाकली आणि असे पसरून दिले. तर हे बघा हे सगळ्या पापड्या मी घालून घेतल्या, तेवढ्या पापड्या झाल्या एका ग्लासाच्या.
तर आता वाळ्यावर तर दिसतात अशा लई मोठ्या, पण वाळ्यावर लई थोड्या दिसतात. हे बघा एवढ्या झाल्या आता. तर दुपारी काय केलं, एकदा दुपारी 2-3 वाजता ना एक असं उलटून घेतल्या आणि दुसरी साईडला हे करून घेतलं. तर दुसऱ्या साईडने बघा अशा थोड्या थोड्या हे होत्या, कच्च्या होत्या, म्हणजे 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 त्या वाळल्याच नव्हत्या, त्याच्यामुळे संध्याकाळपर्यंत वाळून दिल्या. हे बघा संध्याकाळी वाळून एक आपले भाकरीची परात म्हणतात का तेवढी परात भरून एवढ्या झाल्यात आपल्या शाबूच्या पापड्या. एक ग्लासाच्या चांगल्याच झाल्या, बऱ्याच झाल्यात म्हणायचं. आता बघा मी तुम्हाला तळून पण दाखवते हे. संध्याकाळी मी काय केलं, तळायला घेतले, तेल गरम करायला ठेवलं, तेल गरम झालं की नाही बघितलं. हे बघा एक छोटीशी पापडी आहे, किती मोठी होती पा न. एकदम सोपी रेसिपी, न शिजवता त्याला जास्त वेळ पण लागत नाही, फक्त 10 मिनिटातच घालून सुद्धा होत्या त्या पापड्या अशा पटपट. आहे बघा सगळ्या पापड्यात ना अशा मी तळून घेतल्यात, एकदम भारी झाले. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता मी सगळ्या ना सगळ्या पापड्या घेतल्यात आणि 2 दिवस उन्हात ठेवायच्या, म्हणजे चांगल्या हे होऊन निघतात, चांगल्या वाळून निघतात. हे आपल्याला आपण वर्षभर सुद्धा खाऊ शकतो, वर्षभर टिकतात ह्या पापड्याला, काहीच गरज नाही. म्हणजे दुसरं दोनच साहित्यात होणार आहेत अशा पापड्या त्या. अशा प्रकारे मी ना सगळ्या पापड्या तळून घेतल्या, म्हणजे जेवढ्या लागतात तेवढ्यात ना मला तेव्हा इतक्याच फुलतात ना, त्याला खाता सोडा नाही काही नाही. हे बघा तुम्हाला दाखवते पण, इतक्याच भारी होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असला ना तर प्लीज लाईक करा, शेअर करा. हे बघा एकदम भारी आणि एकदम सोपी पद्धत आहे. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ.